अक्षय तृतीया म्हणजे अक्षय तृतीयाला जे अक्षय पात्र सूर्यदेवानी युधिष्ठिराला दिले, तर त्याच्यावर त्याची जी कथा आहे ती कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर युधिष्ठिर जेव्हा आपल्या भावांसह आणि द्रौपदीसह वनवासात गेले तेव्हा अनेक ऋषी त्यांना जंगलात भेटायला येत असत, ज्यांना त्याला अन्न द्यायचे होते. तेव्हा त्याला अशी दैवी चरित्र दैवी चमत्कार भेटला, तर ते म्हणजे अक्षय पात्र. तर हे अक्षय पात्र युधिष्ठिराला कोणी दिले, कसे दिले, का दिले याविषयीची माहिती आपण पुढे पाहणारच आहे. तर पांडव तेरा वर्षाच्या वनवासासाठी गेले तेव्हा त्यांना सर्वात मोठी समस्या भेडसावत होती ती म्हणजे अन्नाची. त्यांना जंगलात स्वतः अन्न शोधणे कठीण होते, परंतु जेव्हा ऋषी आणि इतर पाहुणे त्यांच्याकडे आले तेव्हा त्यांना अन्न देणे खूप कठीण झाले. अशा स्थितीत युधिष्ठिरांना एक चमत्कारिक पात्र मिळालं, त्यामुळे त्यांना कधीही अन्नाची कमतरता भासली नाही. या चमत्कारिक पात्रालाच यासाठी काही अटी होत्या, त्यामुळे तो एका मोठ्या अडचणीत सापडला होता. त्याला जे जे अन्न हवे तेच त्यांनी खाल्ले असे नाही, तर त्यांच्याकडे आलेल्या शेकडो ऋषींचा आदरातिथ्यही त्यांनी केला. त्यांनी त्यांना अन्नाशिवाय जाऊ दिले नाही. भोजन देखील असे होते की सर्व पाहुणे आणि ऋषीमुनी तृप्त होऊन निघून गेले.
युधिष्ठिराला हे पात्र कसे मिळाले?
त्यात असे काय होते की कधीच अन्नाचा तुटवडा पडला नाही? त्याचीही एक कथा आहे. ही कथा खूप मनोरंजक आहे. पांडव वनवास संपून राजवाड्यात पडत परतले तेव्हा त्यांचे काय झाले याविषयीची माहिती आपण पुढे पाहणार आहे. तर युधिष्ठिराला सूर्यदेवाची तपश्चर्या सुरू केली होती. खरं तर वनवासात पांडवां पांडवांच्या झोपडीत पाहुणे आणि ऋषी येऊ लागले तेव्हा द्रौपदी द्रौपदीने युधिष्ठिराला हा प्रश्न सोडवण्यास सांगितले. पाण्यात उभी राहून पाण्यात उभे राहून त्यांनी सूर्यदेवाची तपश्चर्या सुरू केली. अनेक दिवस असे करत राहिल्यावर सूर्याचे दर्शन झाले. त्यांनी युधिष्ठिरांना या तपश्चर्याबद्दल विचारले तेव्हा संकोचून युधिष्ठिराने त्यांना संपूर्ण कथा सांगितली आणि निदान करण्यास सांगितली. तेव्हा सूर्यदेवांनी त्यांना एक चमत्कारिक पात्र दिले. सूर्यदेवाने युधिष्ठिराला सांगितले की आता वनवास वनवासात त्याला फक्त स्वतःच्या अन्नाचीच काळजी करावी लागणार नाही, तर तो त्यांच्याकडे येणाऱ्या सर्व पाहुण्यांना दैवी भोजनसुद्धा देऊ शकेल. असे सांगून त्यांनी युधिष्ठिराला एक चमत्कारिक पात्र दिलं. याच पात्राला शेवटी अक्षय पात्र असं म्हणतात. म्हणजे हे अक्षय पात्र हे सूर्यदेवाने युधिष्ठिराला दिलं. काही ठिकाणी श्रीकृष्णाने द्रौपदीला दिलं असंही सांगितलेलं आहे. त्याचा आपला उद्देश नाही, कोणी कुणाला दिलं यापेक्षा महत्त्वाचं जे अक्षय पात्र आहे, ह्या अक्षय पात्रानं काय कार्य केलं हे आपण पाहूया. तर युधिष्ठिराला हे एक चमत्कारिक पात्र दिलं. या पात्राला अक्षय पात्र असे म्हणतात. वास्तविक धौम्या नावाच्या एका कौटुंबिक पुजाऱ्याने युधिष्ठिराला या संदर्भात सूर्याची उपासना करण्याची कल्पना सुचवली. तर धौम्या नावाचे एक कौटुंबिक पुजारी होते, त्यांनी युधिष्ठिराला या संबंधित सांगितले की सूर्याची उपासना करा म्हणजे तुम्हाला ते पात्र भेटेल. सूर्यदेवाने निर्देश दिले की जोपर्यंत द्रौपदीचे द्रौपदी तिचे जेवण पूर्ण करत नाही तोपर्यंत हे पात्र दररोज आणि प्रत्येक तासाला अमर्याद प्रमाणात अन्न पुरवीत राहील. या भांड्यातून त्यांना धान्य, फळे, भाजीपाला इत्यादी चार प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतील. तर अशा प्रकारे हे अक्षयपात्र आहे. हे अक्षयपात्रातून ह्या चार प्रकारच्या भाजीपाला, फळे, धान्य हे सगळे त्यांना मिळत होते आणि त्यामुळे ते जेवण आपल्या पाच पांडवांना म्हणजे पा चार भावांना, द्रौपदी आणि येण्या जाणारे जे काही ऋषीमुनी आहेत त्यांना हे पुरवत असत. तर दुर्वास ऋषींची काय कथा आहे, अन्नांशी संबंधित काय होते याविषयीची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. याविषयी आणखी एक कथा सांगितली जाते. खरे तर वनवासात एक दिवशी पांडव आणि नंतर द्रौपदीचं जेवण उरकले असता दुर्वास ऋषी पांडवांना भेटायला आले. त्याचबरोबर त्यांचे अनेक शिष्यही होते. आल्यावर लगेच जेवण घेण्यासाठी इच्छा व्यक्त केली. द्रौपदी काळजीत पडली. दरम्यान दुर्वासांनी अचानक सांगितले की ते आणि त्यांचे शिष्य नदीमध्ये स्नान करून येत आहेत, मग आपण जेवण घेऊ. मग कृष्णाने तो एक दाणा खाल्ला, म्हणजे एक कण त्यातला राहिला ते कृष्णाने खाल्ला. त्याच्या पुढं काय झालं ते आपण बघूया. तर आता व्यतीत झालेल्या द्रौपदीने श्रीकृष्णाकडे मदतीसाठी प्रार्थना केली. श्रीकृष्ण प्रकटले, त्यांना अक्षयपात्र आणायला सांगितले. त्यात तांदळाचा एक दाणा शिल्लक होता. श्रीकृष्णाने ते खाल्ले. यानंतर ते म्हणाले की या तांदळाच्या दाण्याने त्यांचे पोट आधीच भरले आहे, आता द्रौपदी काळजी करू नकोस, दुर्वासा आणि त्यांचे शिष्य येणार नाहीत. तसे तसेच घडले. दुर्वासाने सोबतचे लोक आंघोळ करून बाहेर आले तेव्हा त्यांना पोट भरल्याचे समजले. आंघोळ करून ते सरळ निघून गेले आणि द्रौपदीची ही वेदना टळली. ही श्रीकृष्णाने एक कण खाल्ल्यामुळे त्यांचा जो श्रीकृष्णाने त्या सर्व जे दुर्वास ऋषींच्या बरोबर ऋषीमुनी होते त्यांच्या सगळ्यांचेच पोट भरलं. श्रीकृष्ण असल्यानंतर काय त्याला कोणतीही कमतरता नव्हती. द्रौपदीला ते बहीण मानत होते, त्यामुळे द्रौपदीच्या प्रत्येक हाकेला श्रीकृष्ण धावून येत होते. पांडवांनी तेरा वर्षाचा वनवास पूर्ण केल्यावर अक्षय पात्र त्यांच्यासोबत राजवाड्यात आले. मग या पात्राची गरज नव्हती. तथापि त्यांच्या वनवासात ही भांडी एक महत्त्वाची संपत्ती होती, त्यामुळे त्यांना कधीही अन्नाची कमतरता भासली नाही. हे उघड आहे की त्यानंतर त्यांना अक्षयपात्राची गरज नव्हती, म्हणून हे चमत्कारिक पात्र त्यांना सूर्याकडून मिळालं होतं. ते दैवी आशीर्वादाने प्रतीक देखील होते. हे पात्र त्यांनी राजवाड्यात सजवून सुरक्षित ठेवले. तेव्हा दुर्योधनाला त्याचा राग आला. म्हणजे दुर्योधनाला ते कळलं की ह्या अक्षयपात्रातूनच हे सगळ्यांना स्व जेवण देतात म्हणून. तर पांडव वनवासात असताना दुर्योधनाने आपले हेर त्यांच्या आसपास सोडले होते. पांडवांना एक चमत्कारिक चमत्कारिक अक्षयपात्र सापडल्याचे कळताच दुर्योधन संतापला. पांडव त्यांच्या वनवासात त्यांना भेटायला आलेल्या पाहुण्यांना आणि ऋषीमुनींना कशा प्रकारे जेवण देऊ शकतात याबद्दल त्याला आश्चर्य वाटले. दुर्योधनाने पुन्हा षडयंत्र रचले आणि द्रौपदी रात्री जेवणार होती अशा वेळी दुर्वास ऋषींना पांडवाकडे पाठवले. त्यानंतर अक्षयपात्रातून अन्न मिळवू शकले नाही. अशा प्रकारे ही अक्षयपात्राची कथा आहे. अक्षयपात्र हे सूर्यदेवाने दुर्योधनाला दिले आणि द्रौपदीला ते द्रौपदी जोपर्यंत तिचे जेवण पूर्ण करत नाही तोपर्यंत त्या पात्रातून अन्न हे येत राहणार अशा प्रकारचं ते पात्र होतं. आणि ह्याच अक्षय पात्राची आपण पूजा अक्षय तृतीयाला, म्हणजे अक्षय अक्षय म्हणजे कधी न संपणार, म्हणूनच त्या अक्षय ह्या पात्रापासून ह्या अक्षय तृतीया हा सण आपण या दिवशी साजरा करतो. तसेच ज्या दिवशी अशी एक कथा सांगितली जाते की सुदामा हे श्रीकृष्णाला भेटायला सुद्धा अक्षय तृतीयेलाच आले होते आणि सुदामाने जे पोहे आणले होते मुठभर, ते पोहेसुद्धा हे श्रीकृष्णांना त्यांनी खायला घातले तर श्रीकृष्णाचं पोट भरलं. म्हणजे अशा प्रकारे ते अक्षय तृतीयेलाच ही सुद्धा कथा आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या अक्षय तृतीयेला ह्या अक्षय पात्र अक्षय पात्राची पूजा सुद्धा आपण करतो. तर ही तांब्याच्या भांड्यामध्ये आपण अक्षयपात्राची पूजा करून आपण अक्षय तृतीयेला हे सर्व करायचं आहे. आणि हे अक्षयचं महत्त्व लक्षात घ्या. अक्षयमध्ये कधीही न संपणारं कधीही न संपणारं असल्यामुळे आपण जे काय जे खरेदी करतोय ती खरेदी आपली कधीही न संपणारी असते. म्हणून अक्षय तृतीयेला आपण खरेदी करण्याची प्रथा ही आपल्याकडे पडलेली आहे. त्यामध्ये सोने चांदी हे कराच, पण त्याच्याबरोबर तांब्याची भांडीसुद्धा करायला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपण करून श्रीकृष्ण, सूर्यदेव, युधिष्ठिर आणि द्रौपदी यांनी या अक्षयपात्राचं जे वर्णन सांगितले, म्हणजे अक्षयपात्राचं जे महत्त्व सांगितलेलं आहे त्या महत्त्वानुसार आपण अक्षयपात्राची सेवा, अक्षयपात्राचं जे आपण पूजा करायची आहे आणि आपलंसुद्धा घरामध्ये अक्षय पात्र जे पूजा केल्यानंतर आपल्या घरात अक्षय म्हणजे कधी न संपणारं हे अन्नधान्य हे आपणाला त्रास म्हणजे होणार नाही आणि ते अक्षय राहील. म्हणून आपण अक्षय तृतीयेला सगळं जे करणार आहे, सोनं चांदी नाणं जे काय खरेदी कराल ते कायम चिरकाल टिकून राहो म्हणून ही आपण ही पूजा प्रार्थना अक्षय तृतीयेला करायची प्रथा आणि ही साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त हा अक्षय तृतीयेचा करण्यात आलेला आहे. आणि त्या दिवशी आपण हे करा आणि आपल्या लक्ष्मी माता श्रीहरी विष्णू यांना आपण प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.